नमस्कार. आजची गोष्ट राजा आणि चतुर ससा. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका घनदाट अरण्यात सीमेवर एक विशाल आणि सुंदर राज्य होते. त्या राज्याचे राजे महाराज विक्रमसिंह खूप दयाळू आणि न्यायप्रिय होते. त्यांच्या प्रजेवर आणि अरण्यातील प्राण्यांवर खूप प्रेम होते. पण त्याच जंगलात एक अतिशय क्रूर आणि गर्विष्ठ वाघ राहायला आला. हा वाघ रोज नको तितक्या प्राण्यांची शिकार करू लागला. त्यामुळे जंगलातील शांतता भंग झाली. सगळे प्राणी घाबरू लागले आणि त्यांची संख्या कमी होऊ लागली. संकट सर्व प्राणी महाराजांच्या मदतीसाठी गेले. सॉरी, महाराजांकडे मदतीसाठी गेले. महाराज विक्रमसिंह खूप चिंतित झाले. वाघाशी थेट लढणे म्हणजे धोका पत्करणे. महाराजांना काही उपाय सुचत नव्हता. तेव्हा एक छोटासा पण धाडसी, अतिशय चतुर आणि धाडसी ससा पुढे आला. त्याने महाराजांना आदराने वंदन केले आणि म्हणाला, "महाराज, मी लहान आहे, पण माझ्याकडे एक कल्पना आहे. मला एक संधी द्याल का? मी त्या वाघाचा बंदोबस्त करेन." महाराजांना त्यांचे बोलणे ऐकून आश्चर्य वाटले, पण इतर काही पर्याय नसल्याने त्यांनी सशाला परवानगी दिली. सशाची युक्ती. ससा मुद्दामून वाघाकडे उशिरा पोहोचला. शिकार न मिळाल्याने खूप भुकेला आणि संतापलेला होता. त्याने गर्जना करत सशाला विचारले, "अरे मूर्ख सशा, इतका उशिरा का आलास? माझा नाश्ता म्हणून मी तुला खाणार आहे." ससा घाबरल्याचे नाटक करत म्हणाला, "क्षमा करा महाराज, यात माझी काही चूक नाही. मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येत होतो, पण रस्त्यात मला दुसऱ्या एका वाघाने अडवले. त्याने स्वतःला या जंगलाचा खरा राजा म्हटले आणि तो मला खाणार होता." हे ऐकून गर्विष्ठ वाघाचा क्रोधाचा पारा चढला. त्याने विचारले, "काय? या जंगलात माझ्याशिवाय दुसरा राजा? तो कोण आहे? चल, मला ताबडतोब दाखव, त्याच्याकडे घेऊन चल." ससा म्हणाला, "होय महाराज, तो खूप शक्तिशाली आहे आणि त्याने एका मोठ्या खोल विहिरीत तळ बनवला आहे. त्याला महाराजांचे नियम मोडायला खूप आवडतात." युक्ती. ससा त्या वाघाला एका जुन्या आणि खोल विहिरीपाशी घेऊन गेला, जिच्यात पाणी भरलेले होते. ससा नम्रपणे म्हणाला, "महाराज, तो खूप गर्विष्ठ वाघ आहे. याच विहिरीच्या आत लपला आहे. त्याला खूप राग आला होता. त्याने विहिरीत डोकावून पाहिले. पाण्यात त्याला स्वतःचंच प्रतिबिंब दिसलं. अंधारामुळे त्याला पाण्याची हालचालीमुळे त्याला वाटले की तो खरंच दुसरा वाघ आहे. तो वाघ आपल्याकडे रागाने बघत आहे असे त्याला वाटले. दुसऱ्या वाघाला धडा शिकवायच्या घाईत गर्विष्ठ वाघाने एक मोठी गर्जना केली आणि त्वेषाने त्या प्रतिबिंबावर हल्ला करण्यासाठी उडी मारली.
हल्ला करण्यासाठी विहिरीत उडी मारली. वाघ बुडून मेला आणि पुन्हा कधीच जंगलात शांतता भंग करण्याचा प्रयत्न झाला नाही. परंतु महाराज विक्रमसिंह आणि जंगलातील सर्व प्राण्यांना खूपच आनंद झाला. त्यांनी सशाचे कौतुक केले. महाराजांनी सशाला राजदरबारी बोलवून त्याला सर्वात चतुर प्राणी म्हणून सन्मानित केले आणि नेहमीच जंगलाचा संरक्षक म्हणून घोषित केले. त्या दिवसापासून सर्व प्राणी सशाचे आभार मानत आणि महाराज विक्रमादित्य त्याच्या आनंदाने आणि निर्भयाने राहू लागले. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवनवीन कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.